मित्रांनो, तुम्ही पेपरवर आणि यूट्यूब चॅनलवर सुद्धा ह्या बातम्या भरपूर बघितल्या असतील की मंत्रिमंडळामध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये tukda bandi kayda हा रद्द करण्यात आला. आता एक गुंठा दोन गुंठ्याचे तुकडे पाडण्यात येतील आणि आपण त्या एक दोन गुंठ्याचे व्यवहार करू शकतील आणि एक दोन गुंठा जमीन खरेदी करू शकतील. तर तुम्ही जर बघितलं तर ह्याच्यात तुम्हाला एक माहिती मी समजवण्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे की सगळ्यांसाठी हा निर्णय नाही आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच तुम्हाला माहिती मिळेल आणि दुसरा तुम्हाला व्हिडिओ बघण्याची पण सुद्धा गरज लागणार नाही, कारण की जो निर्णय घेतलेला आहे मित्रांनो तो खरा आहे की तसा निर्णय घेतलेला आहे, पण तो कोणत्या ठिकाणी एक दोन गुंठ्याचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध हटवलेले आहेत किंवा जे तुकडे ऑलरेडी झालेले आहेत. आता तुम्ही बघितलं असतील तर पन्नास लाखहून अधिक दस्त आहेत की ते तसेच बेकायदेशीर ठेवलेले आहेत आणि त्या बेकायदेशीर दस्त आता नियमित करणार आहेत. तर त्याच्यात पण त्यांनी अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत की अमुक ठिकाणीच होणार आहे, असं नाही की कुठेही शेतीची जमीन आहे तिथे जाऊन तुम्ही एक दोन गुंठ्याचे तुकडे करायला सुरुवात करतील आणि ते तुमचं रेग्युलराईज होऊन जाईल, त्याचे खरेदी दस्त होतील, तुमचं सातबाऱ्यावर नाव लागून जाईल. तर ही बातमी आहे ती चुकीची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही या बातमीला घेत असतील किंवा या निर्णयाला घेत असतील तर हा व्हिडिओ त्यासाठी नाही आहे, कारण की जो निर्णय झालेला आहे तो मी आज तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजवणार आहे की त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण डिटेलमध्ये आपल्याला समजवलेलं आहे. आणि तुम्ही न्यूजवर आणि यूट्यूबवर बघितलं तर सगळे एकच गोष्ट सांगतात की आता महसूल मंत्र्यांनी अशी घोषणा केलेली आहे, मंत्रिमंडळामध्ये अशी बैठक झालेली आहे की tukda bandi kayda हा कायमचा रद्द करण्यात येत आहे. पण हे चुकीचं आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला म्हणजे तुम्हाला सगळीच माहिती मिळून जाणार की तुकडाबंदी कायद्यामध्ये आता सुधारणा केलेली आहे, मंत्रिमंडळाचा एक मोठा निर्णय सुद्धा झालेला आहे आणि लोकांना याचा नेमका फायदा होणार पण आहे. पण तो कसा होणार आहे की राज्यात महायुती सरकारने अनेक महा महत्त्वाकांक्षी निर्णय घेतले आहेत. पायाभूत सुविधा, कृषी क्षेत्रासाठी आदी आदीसाठी राज्य सरकारने यापूर्वी मोठे निर्णय घेतले आहेत. त्यानंतर आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि फायदेशीर निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्यातील प्रादेशिक योजनेमधील बिगर शेती वापर क्षेत्रासाठी आणि जमिनीसाठी तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारने मंगळवारी राज्य मंत्रिमंडळामध्ये त्यांनी घेतलेला आहे. या निर्णयानंतर शेतकरी वर्गात आनंद व्यक्त करण्यात येत आहे. तर या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे असल्यास सरकारकडून असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान जमिनीसाठी तुकडेबंदी कायदा रद्द झाल्यामुळे शेतकऱ्यांना नेमका फायदा कसा होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे आपण बघणारच आहेत. तर तुकडेबंदी कायद्यामध्ये अनेक वर्षापासून रखडलेले जे जमिनीचे व्यवहार होते ते आता सुलभ होणार आहे. तुकडाबंदी कायद्यामध्ये सुधारणा करण्याचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे हा मंगळवारी म्हणजे तुम्ही बघितलं सात नोव्हेंबर सात ऑक्टोबर रोजी झालेला आहे. तर तुकडाबंदी अधिनियमामध्ये सुधारणा करण्याचा मान्यता आता त्यांनी दिलेली आहे. महाराष्ट्रात मान्यता म्हणजे केव्हा आहे जे आहे ते पावसाळी अधिवेशनामध्येच हा विषय आलेला की तुकडाबंदी कायद्यात कशा प्रकारे सुधारणा करायची. तर पावसाळी अधिवेशनात एक एस ओ पी नेमण्यात येणार आहे असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्याला सांगितलं. त्याच्यानंतर एस ओ पीचं काहीच आपल्याला त्याच्यानंतर अपडेट मिळाली नाही आहे. त्याच्यानंतर ही डायरेक्टली अपडेट आहे की तुकडाबंदी कायदा आता रद्द करण्यात येत आहे. तर आपण बघणार आहेत की जी तुकडाबंदी जे करण्यात येणार आहे, रद्द करण्यात आहे, ती महारा एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम जो एकोणीसशे सत्तेचाळीस आहे त्यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. म्हणजे अधिनियमामध्ये कलम जी आठ ब आहे, आठ ब आहे ती वगळून आता कलम नऊ मध्ये पोट कलम तीन त्याच्यात समाविष्ट करण्यात येणार आहे. ह्याच्यात आपण एक डिटेल पण व्हिडिओ बनवणार आहे की कलम आठ ब काय होती आणि ती आता रद्द करून कलम नऊ जी समाविष्ट पोट कलम तीन करणार आहेत त्याचा काय महत्त्व आहे. तर शेतजमिनीचे लहान तुकडे होण्यापासून रोखण्यासाठी आणि फायदे किफायती शे शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी राज्यात तुकडाबंदी नियम लागू करण्यात आला होता. तो केव्हा लावलेला की एकोणीसशे सत्तेचाळीस साली. या नियमानुसार किमान दहा गुंठ्यापेक्षा कमी जमिनीची खरेदी विक्री करता येत नव्हती. त्यामुळे हा कायदा रद्द करण्याची मागणी सातत्याने होत होती. त्याची दखल घेत तुकडेबंदी कायदा सुधारणा करण्यात आता येणार आहे. तर त्या कायद्यामध्ये काय आहे की महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, प्राधिकरण क्षेत्र तसेच गावठाण लगतील दोनशे ते पाचशे मीटर अंतर्गत जो भाग येणार आहे त्याचा निर्णयांचा समाविष्ट त्यांनी त्याच्यात केलेला आहे. तर तुम्ही इथे बघितलं तर त्यांनी डायरेक्टली अटी आपल्याला इथे समोर दिलेल्या आहेत, पण लोक खुश का झालेले आहेत की एक, एक दोन गुंठ्याचे तुकडे आता पाडण्यात परवानगी आपल्याला मिळणार आहे. पण त्यांनी परवानगी कुठे दिलेली आहे ते पण तुम्ही समजून घ्या की जी महानगरपालिका क्षेत्र असतं त्याच्यात तुम्ही करू शकणार आहेत, नगरपालिका क्षेत्र आहे त्याच्यात तुम्ही करू शकणार आहेत, नगरपंचायत आहे तिथे करू शकणार आहेत, ग्रामपंचायत नव्हे म्हणजे आपल्या गावाची पंचायत असते तिथे नाही, नगरपंचायत आहे तिथे तुम्ही करू शकणार आहेत, प्राधिकरण क्षेत्र असेल एखाद तर तिथे करू शकणार आहेत. तसेच जे गावठाणामधील गावठाण लगत म्हणजेच गावठाणचा जो आपला गाव गाव नकाशा आहे त्याच्यात एक गावठाणचा पार्ट असतो, त्या गावठाणच्या जो पार्ट आहे त्याचे दोनशे ते पाचशे मीटर म्हणजे पाचशे मीटर पावसाळी अधिवेशनात हे फायनल झालं, पण दोनशे मीटर आहे ते हिवाळी अधिवेशनातच फायनल झालेलं होतं. तर ती परीघ कसा पकडला जातो की गावठाणाचा जो क्षेत्र आहे त्याच्या गोल राऊंड दोनशे ते पाचशे मीटरचा जो भाग आहे त्याला आता या निर्णयामध्ये समाविष्ट केलेला आहे. म्हणजे तिथेच तुकडाबंदी कायदा रद्द करण्यात आलेला आहे. जर तुम्ही दुसऱ्या पार्ट बघितला, जर शेतीची जमीन असेल म्हणजे या जे मेन महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, प्राधिकरण क्षेत्र आणि गावठाण लगत जे दोनशे ते पाचशे मीटर क्षेत्र आहे त्याच्या व्यतिरिक्त जर दुसरी जमीन असेल तर तिथे अजिबात एक दोन गुंठ्याचे तुकडे पाडता येणार नाही, कारण की तिथे कुठलाच तो निर्णय जो निर्णय आहे तो घेण्यात आलेला नाहीये आणि कुठलेच एक दोन गुंठ्याचे असे तुकडे पाडण्यासाठी पण तिथे सांगितलेलं नाहीये. तर महानगरपालिकेच्या जे सीमेलगत दोन किलोमीटरचा भागात भाग देखील म्हणजेच महानगरपालिका असेल त्याची जो दोन किलोमीटरचा भाग असणार आहे तिथे एस ओ पीमध्ये असं विचारात घेणार घेतलं जाणार आहे. म्हणजे जी एस ओ पी नेमलेली आहे त्यांनी महानगरपालिकेच्या सीमेलगत म्हणजे जसं गावठाण लगत दोनशे ते पाचशे मीटर ठेवलेलं आहे तसंच महानगरपालिकेचा दोन दोन किलोमीटर सीमेलगतपासून दोन किलोमीटर हा विचारात तिथे घेण्यात येणार आहे. आणि आता जर तुम्ही बघितलं तर सध्या पन्नास लाख अधिक कुटुंबांना तुकडेबंदी कायद्यामुळे अडचणींना सामोरे जावे लागत आहे. याचा विचार करून एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजेच एक जानेवारी पासून जे अलीकडे दस्त झालेले आहेत ते आता नियमित करण्यात येणार आहेत, जे या क्षेत्रामध्ये मोडत असतील तर, म्हणजे जे मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे जर त्याच्यात ते तुकडे बसत असतील तर त्यांना आता एक जानेवारी पासून पर्यंत जे झालेले एक गुंठा किंवा दोन गुंठ्याचा प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा जे काही तुकडे आहेत त्यांना आकारापर्यंत तुकडे कायदेशीर केले जाणार आहेत. आता या निर्णयामुळे नागरिकांना रजिस्ट्री, बांधकाम परवाने आणि मालकी हक्क मिळवणे शक्य होणार आहे. म्हणजे जे त्यांना रजिस्ट्री होत नव्हती किंवा रजिस्ट्री झाल्यानंतर सातबाऱ्यावर नाव चढत नव्हतं तर ते पण होऊन जाणार आहे. बांधकामाची परवानगी मिळत नव्हती कारण की बे तुकडाबंदी कायद्याविरुद्ध व्यवहार असल्या कारणाने तिथे बांधकामांना परवानगी मिळत नव्हती, कारण की ती शेतीची जमीन पकडली जात होती. तर शेतीच्या जमिनीत आपल्याला बांधकामाची परवानगी मिळत नाही, तर ती बांधकामाची परवानगी सुद्धा तिथे मिळून जाणार आहे. आणि मालकी हक्क म्हणजेच मगाशी मी बोललो की सातबाऱ्यावर नाव सुद्धा ज्यांचं राहून गेलेलं आहे, म्हणजे रजिस्ट्री झाली पण सातबाऱ्यावर नाव हे का नाही लागलं की तुकडाबंदीच्या विरुद्ध व्यवहार असा जर व्यवहार झाला असेल तर तो सातबाऱ्यावर त्यांचं नाव म्हणजे फेरफारच पडत नव्हता, म्हणजे मालकी हक्क त्यांना मिळत नव्हता. आता तुकडाबंदीमध्ये जे दरम्यान राज्यात अनेक गरीब शेतकरी आहेत ज्यांच्याकडे शेती नाही किंवा त्यांना एक गुंठ्यापेक्षा अधिक जमीन खरेदी करता येत नाही, पण तुकडेबंदी कायदा रद्द झाल्यामुळे अल्पभूधारक जे शेतकरी आहेत, गरीब आहेत शेतकरी, यांना जमीन घेणे परवडणार आहे. कारण की जर त्यांना थोडीफार जमीन घ्यायची असेल, आठ दहा गुंठे जमीन त्यांना जर घ्यायची असेल तर तिथे ते घेऊ शकणार आहेत. तसेच तुकडेबंदी कायद्यामध्ये जमिनीचे लहान लहान तुकडे करून विकता सुद्धा येत नव्हते, तर शेतीयोग्य नसलेली जमीन म्हणजेच एखादी जमीन असेल पण ती वर्कर्स जिरायतमध्ये असेल तर ती जमीन कसं आहे खड खडकाळू असेल तर ती विकता सुद्धा येत नव्हती आणि शेती सुद्धा करता येत नव्हती. तर आता तुकडे करून म्हणजे छोटे छोटे प्लॉट करून त्यांना आता तिथे विकता येणार आहे येणार आहे. त्यामुळे या निश्चितच जमिनीचा मालकांना आणि शेतकऱ्यांना फायदा होणार आहे असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांनी म्हणजेच जी त्यांनी प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली त्याच्यात त्यांनी संवाद त्यांना सांगितलेला आहे आणि स्पष्टपणे तिथे आपल्याला माहिती त्यांनी दिलेली आहे. तर तुकडेबंदी कायद्यामुळे आता रहिवासी क्षेत्रात एक गुंठा म्हणजे जमिनीचा तुकडा पाडता येईल आणि या निर्णयामुळे शेतकरी, सामान्य जमीनधारक किंवा लहान प्लॉट घेणारा लाखो जमीन मालकांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. तुकडाबंदी कायद्यामुळे अनेक वर्षापासून लहान जमिनीचे व्यवहार रखडले होते, म्हणजेच त्यांनी रजिस्ट्री केली होती पण सातबाऱ्यावर नावं वगैरे चढली नव्हती किंवा तुकडाबंदी कायद्याचा व्यवहारचं उल्लंघन झाल्यामुळे तिथे त्यांना परवानग्या मिळत नव्हत्या. मात्र या कायदा रद्द झाल्याने व्यवहार आता मार्गी त्याचे लागणार आहेत. तुकडाबंदी कायद्यामुळे तुम्हाला जमिनीचे लहान तुकडे करून कोणाला विकता येत नव्हते. लहान प्लॉट शेती योग्य नसताना त्यामुळे शेतीचे तुकडे करणे योग्य नाही असे सरकारचे म्हणणे होते. मात्र या आता या परिस्थितीत ती आता बदलणार आहे आणि तिथे तुम्ही विकू शकणार आहे. ज्या ठिकाणी नागरी क्षेत्र निर्माण झालेलं आहे त्या ठिकाणी आपण तुकडेबंदी कायदा आप म्हणजे आपण एक गुंठापर्यंत निरस्त करणार आहेत असे चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले आहेत. असा निर्णय त्यांनी सरकारने घेतलेला आहे. मंत्रिमंडळाची ही बैठक झालेली सात ऑक्टोबरला मंगळवारी. तर अशा प्रकारचा हा निर्णय आहे. तर ह्याच्यात जो मी आता तुम्हाला जे सांगितलं की जे मी क्षेत्र तुम्हाला वाचून दाखवलं त्याच क्षेत्रात म्हणजे मी परत परत का सांगतो कारण की सगळ्यांना असं वाटू नये की सगळ्याच ठिकाणी तुकडाबंदी कायदा हा रद्द करण्यात आलेला आहे, तर तसं नाही आहे. महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत आणि प्राधिकरण क्षेत्र असेल, गावठाणपासून दोनशे ते पाचशे मीटरचा जो परीघ असेल त्याच्यात करणार आहे आणि महानगरपालिकेचा सीमेलगत दोन किलोमीटरचा परीघ म्हणजे महानगरपालिकेचा चारी बाजूला दोन किलोमीटर अशा ठिकाणचीच म्हणजे जिथे लोकसंख्या आहे, जिथे लोक राहतात, निवासी स्थान बनलेलं आहे, निवासी झोन बनलेला आहे, अशा ठिकाणीच एक दोन गुंठ्याचे तुकडे तिथे पाडणार परवानगी आता देणार आहेत. म्हणजे ह्याचा आता तुम्ही जी आर पण मागू नका, कारण की बरेच लोक माझ्याजवळ जी आर मागतात. पण कसं आहे की एखादा निर्णय होतो मंत्रिमंडळामध्ये तर हे आमचं आमचं काम आहे की तुमच्यापर्यंत आणणं, पण ह्याचा अजून जी आर आलेला नाही आहे. जेव्हा जी आर येईल तो आपण नक्कीच चॅनलवर टाकणार आहेत, नक्कीच त्याच्याबद्दल सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहेत. तर नक्कीच चॅनलला तुम्ही जर नवीन व्हिजिट केलं असेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सगळ्याच अपडेट तुम्हाला वेळोवेळ मिळत राहतील. व्हिडिओला लाईक नाही केलं असेल तर लाईक करून घ्या. तुमचे काय प्रश्न असतील ते कॉमेंटमध्ये लिहा, जेणेकरून सगळ्यांना समजेल, महाराष्ट्र शासनाला पण समजेल की लोकांना काय हवं आहे आणि कसा निर्णय त्यांच्यासाठी चांगला आहे की खराब आहे. तर नक्कीच तुमचा कॉमेंट, तुमचं मत आहे ते कॉमेंटमध्ये लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.